ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधींनी असं म्हटलं होतं की दिल्लीतून गोरगरिबांच्या विकासासाठी एक रुपया पाठवला तर त्यातील पंच्याऐंशी पैसे मधले दलाल खातात आणि पंधरा पैसे प्रत्यक्ष विकासाला वापरले जातात. याचा अर्थ असा की पंच्याऐंशी पैसे हे दलाली जात होती. ही दलाली रोखण्याचा प्रयत्न देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेला आहे. जनधन योजनेच्या माध्यमातून पन्नास कोटी बँक खाती झिरो बॅलन्सवर उघडण्यात आली. दहा कोटी लोकांना उज्ज्वला गॅस मोफत देण्यात आला. दहा कोटी लोकांना मोफत शौचालय देण्यात आलं. पंच्याहत्तर लाख बेघरांना घरं मोफत बांधून देण्यात आली. आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून पाच लाखापर्यंत औषधोपचार, शस्त्रक्रिया मोफत करण्यात आल्या आणि ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशनवर धान्य देण्यात आलं. हे सर्व गोरगरिबांसाठी करत असताना काँग्रेसला आणि सोलापूरच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना दिसत नाही, कारण गोरगरिबांसाठी केलेला विकास याचं समाधान त्यांना नाही. त्यांची दलाली बंद झाली म्हणून त्यांना राग आहे आणि म्हणून काँग्रेसवाले राहुल गांधी आणि सोलापूरच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे नरेंद्र मोदीजींना अवदसा असं म्हणतात. त्यांची ही टिप्पणी निषेधार्ह आहे.